हॅलो श्री स्वामी समर्थ, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओ यांचे मागं पुढे मागं पुढे काय येत आहेत, तर हा अमावस्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हा मी व्हिडिओ टाकला होता, पण काय कारण झालं काय माहिती, मला पण नाही माहिती की ड्राफ्टमध्ये गेला होता हा व्हिडिओ आणि मी पण नाही लक्ष केलं. पण आज एकाएकी माझं लक्ष गेलं आणि नंतर तो व्हिडिओ ड्राफ्टच्या बाहेर काढला, पूर्ण डिलीट केला आणि नंतर व्हिडिओ एडिट केला. कारण ड्राफ्टमधला व्हिडिओ टाकला असता तर तुम्हाला समजलं पण नसतं की मागचे पुढे आणि पुढचे मागे कसे व्हिडिओ येत आहेत. तर त्यामुळे लब डबल कुटाणा झाला मला ह्या व्हिडिओचा. तसं तर मी हा व्हिडिओ टाकणारच नव्हते, पण आता एवढा मोठा व्हिडिओ होता, डिलीट तरी कसं मारणार, त्यामुळे म्हणलं की चला जाऊ द्या, सांगितलं तर तुम्हाला पण समजेल की व्हिडिओ असे मागं पुढे का होत आहेत. तर तर चुकून माझ्याकडून ड्राफ्टमध्ये गेला होता हा व्हिडिओ, त्यामुळे मी डबल टाकते. तर तुम्हाला मी बरेच व्हिडिओ सांगितलं होते की आम्ही जेव्हा स्वयंपाक करतो संध्याकाळचा, संध्याकाळीच बरं का, सं सकाळी वगैरे काही नाही, फक्त संध्याकाळीच नेमानं आमचा जो म मने आहे तर तो फ्रीजवर येऊन बसतो रोज संध्याकाळी. तर आमची त्या दिवशी रात्री ना काटेशेव करायला चालू होते, तर तो बघत होता, जोपर्यंत आमची काटेशेव होत नाही तोपर्यंत बघत बसला होता.
Um, ना अपनी फैमिली के साथ तुम्हारा रिलेशन कैसा है?
हॅलो श्री स्वामी समर्थ, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला आता व्हिडिओला आपल्या सुरुवात झाली, कारण आज मी सकाळपासून काही शूट केलं नाही, आत्ताच व्हिडिओला सुरुवात केली आहे.
वो जहाज तो दस साल पहले टूट चुका है सर। Why? मेरे और मेरे पापा की कभी बनती नहीं।
तर आजपासून अमावस्या चालू झाली आहे, म्हणजे आज आणि उद्या दोन अमावस्या आहेत.
I walked out. Friends हैं तो तुम्हारे?
उद्या येळ अमावस्या आहे, हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. पण येळ अमावस्या कुठं करतात कुठं नाही, पण त्या प्रत्येक गावाची पद्धत असते.
समझता क्या मैं नहीं जानता, मुझे गुस्सा आ रहा है तो सब बराबर।
आता लातूरला तर इतकी मोठी येळ अमावस्या करतात ना, कमीत कमी
निकल यहाँ से, पीला पिलाना बहुत हो गया, चले तू भी निकल।
शंभर दीडशे पन्नास पाच पन्नास असे लोक जेवू घालतात. एवढी मोठी येळ अमावस्या असते. पण आमच्या मांडव्यात ना, म्हणजे इथं या गावामध्ये ना कुणीच येळ अमावस्या करत नाही.
Girlfriends?
फक्त करतात तर फक्त आपल्या आपल्या म्हणजे आपल्या घरापुरतं, आणि पाच पांडव पुजावे लागतात म्हणजे रानामध्ये, तर तेवढेच नैवेद्य वगैरे करतात.
You got Actually,
बाकी जास्त वाढवावाढवी कुणी करत नाही. एक एक तर शेतकरी ना ते सुद्धा करत नाहीत, एखादे करतात ज्यांना माहिती आहे ते, पण एक एक तर ते पण करत नाहीत.
attraction actually. Swapna.
असे आता प्रत्येक गावाची पद्धत असते.
Nothing sir, she was just
तर तशी आपल्या आपल्या गावाची पद्धत असते. तर असो आता प्रत्येक गावाची साजरा करण्याची पद्धत वेगवेगळी असते.
brother. ऊपर वाले ने हमें ये जहाज दिए हैं ना, एक दूसरे की मदद करने के लिए दिए हैं,
तसं तर आता आमच्या आईला पण शेत आहे, तर ते जातात आता रात्री.
देश के झंडे को सैल्यूट करने के लिए दिए हैं,
आज संध्याकाळी दोन वाजल्यापासून म्हणजे स्वयंपाक चालू करायचा, दोन वाजल्यापासून म्हणजे बारा वाजल्यापासून स्वयंपाकाला चालू करायचं.
लड़कियों को परेशान करने के लिए नहीं दिए।
कारण नाही नाही म्हटलं तर पंचवीस तीस माणसाचं तरी त्यांना स्वयंपाक करावा लागतो, कारण जास्त होतील माझ्या हिशोबानं त्यापेक्षा.
Sorry बोल। Sorry sir.
पण मी काही जात नाही, कारण मला पण बोलवलं होतं गावाकडे जायचं आहे अमावस्याला म्हणून, पण माझी इच्छा नव्हती जायची, कारण आमचं आता मासिक आले, कारण बघत बघत आता महिना झालं आमच्या धीरे धीर वारले त्याला, तर आता मासिक एक तारखेला आले, त्यामुळे मला काही जायला जमणार नाही. त्यामुळे तर त्यांचा ना आज रातभर स्वयंपाक चालू असतो, तेव्हा कुठं सकाळी पहाटे निघावं लागतं, कारण त्यांचं गाव आहे तुळजापूरकड. तिकडं पण बऱ्यापैकी अमावस्या करतात, जास्त करून तर लातूरला करतात, बाकीच्या गावात मला माहीत नाही येळामावश्या करतात का नाही. तर तर उद्या ना भजी, आपले बाजरीची भाकर, शेंगदाण्याच्या पोळ्या, कोण तिळाच्या भाकरी करतात तीळ लावून, म्हणजे आंबील वगैरे, बरंच काही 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 काय असतं उद्याच्याला. तर आता आम्हाला काही शेत नाही, शेत असलं असतं तर मला सगळं माहिती झालं असतं, पण शेत आम्हाला नाही आहे. तर असो आता उद्याच्याला येळा अमावस्या सगळे शेतकरी लोकं साजरे करतात, पण आम्हाला शेत नसल्यामुळे आम्ही काही करत नाही. पण आपल्या घरातलं तरी आपल्याला जे काय आहे तर ते आपल्याला करावं लागतं घरातलं तरी. तर आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, कारण आज साडे दहा वाजल्यापासून अमावस्या चालू झाली. ते उद्या फक्त सकाळी बारा वाजेपर्यंत का काही अमावस्या आहे, कारण प्रत्येक कॅलेंडरचा टायमिंग वेगवेगळा असतो. तर आमचा कॅलेंडर पारसचा आहे, म्हणजेच तिथं बँकेमध्ये मिळालेला आहे, त्यामुळे त्याच्यावर तरी टायमिंग आहे. आज साडे दहा वाजल्यापासून उद्या सकाळी साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत अमावस्या आहे उद्याच्याला. त्यामुळे आजचीच अमावस्या साजरी करावी लागेल, म्हणजेच साफसफाई वगैरे, घर पुसणं म्हणा, हळदीला लेपन म्हणा. उद्या सकाळी हळदीचं लेपन केलं तरी चालतं, तसं काही नाही, पण घर तरी कमीत कमी पुसून घ्यावं लागेल. तुम्हाला तर माहितीच आहे की अमावस्या म्हणले घर कशानं पुसावं लागतं. पाण्यामध्ये मीठ, हळद आणि लिंबू आणि हे बघा असं होतं, लवकर लक्षात येत नाही नावं घ्यायचं सुद्धा, गोमूत्र, कारण प्रत्येक वेळेस मी त्यांनाच घर पुसते, पण तरी लवकर बोलताना लक्षात येत नाही माझ्या. तर असो, आता हे टाकून सगळं घर वगैरे पुसून घ्यायचं, तिन्ही पण रूमा, म्हणजे सगळ्या रूमा साफसफाई करायच्या. जाळ्या जे बी आहेत तर ते काढावेच लागतात प्रत्येक महिन्याला. पण आता आमच्या जाळ्या वगैरे काही दिसत नाही, कारण सारखं घरात साफसफाई करण्यात येते, त्यामुळे जाळ्या वगैरे काही नाही आहेत. घर तरी पुसून घ्यावं लागेल मला. आता दिवाबत्ती वगैरे करेल आणि नंतर चला व्हिडिओला सुरुवात करू, कारण म्हणते आता उद्या काय बनवायचं, बारा भाज्या करायला तर आता भाज्या तर नाही आहेत घरामध्ये काहीच, त्यामुळे म्हणलं की चला काहीतरी गोड पदार्थ तरी बनवू उद्याच्याला. तर तुम्ही तर पाहिलं की मी काल गुळाची ढेप घेतली होती, त्याचा व्हिडिओ तुम्हाला काय अजून टाकला नसेल, कारण कालच गुळाची ढेप घेतली आहे. म्हणलं चला कमीत कमी थोड्याशा शेंगदाण्याच्या पोळ्या तरी करू उद्याच्याला, कारण मासिका दिवशी अजून पुरण घालावं लागतं. पहिलं मासिक तरी पुरणपोळीचं करावं लागतं, बाकीचे बघू जेव्हा म्हणजे काय होतील ते होतील. त्यामुळे आता उद्या शेंगदाण्याच्या पोळ्या तरी करू थोड्याफार. तर त्याचीच तयारी आता करून ठेवायची, म्हणजे सकाळी कसं लवकर होईल. तर चला मला शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या उद्याच्याला. आणि आता संध्याकाळचा टायमिंग <clears throat> झाला आहे, त्यामुळे घर वगैरे पुसून घ्यायचे आहे. शिलाईचा तर एवढा लोड झाला आहे ना मला खरंच. हे बघा मग घरामध्ये ना प्रत्येक ठिकाणी माझा शिलाईचाच राडा आहे. तुम्हाला दिसत असेल पण ब्लाऊज कट करत बसली होती आता. हे बघा, हे बघा,
तो अब फैमिली मेंबर हुई ना, इसीलिए तो बता रहे हीरोइन है ना।
कट करतच बसले होते मी आता. तर हे बघा इकडं पण हे बघा काजा गुंड्या करायला चालू आहे, कट करायला चालू आहे.
अच्छा अम्मा, बाद में बात करते हैं। वो एक्चुअली
तर त्या पण त्यातून पण वेळ काढून व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे बनवते, त्यातून पण वेळ वेळ काढून, कारण आज सगळं रविवार असल्यामुळे पोरींनी आज सगळं काम केलं होतं.
okay okay no problem, you can go.
मी सकाळपासून आज मशीनवरच होते.
देख रही है।
तीन ब्लाऊज शिवले आज तरचे आणि बाकी मध्ये मध्ये सारखं लाईट जाती राहते जाती राहते, त्यामुळे तर चला आता माझ्या कामाला सुरुवात करते, कारण दिवसभर पोरींनी आज कामं केली त्यामुळे आता काही ती करणार नाही.
रुक क्यों गई?
पण मला आता सगळं म्हणजे किचन वगैरे क्लीन करावं लागेल, दिवाबत्ती ते. तर चला व्हिडिओ आता कंटिन्यू करा. तर बघा हा व्हिडिओ तुम्हाला खूप म्हणजे खूप उशिरा येत आहे, कारण मी पण लक्ष केलं नव्हतं हा व्हिडिओ ड्राफ्टमध्ये पडला आहे तर त्यामुळे त्या अगोदर तुमची एकदा माफी मागते, कारण माझ्याकडून चुकी खरंच मोठी झाली. कारण हा व्हिडिओ जेव्हा टाकायचा तेव्हा टाकायला पाहिजे होता, पण माझ्याकडून प्रत्येक वेळेस व्हिडिओ टाकायला लेट होत आहेत. त्यामुळे मी खूप प्रयत्न करते व्हिडिओ रोजच्या रोज टाकायचे, पण किती बी प्रयत्न केला ना तरी व्हिडिओ काहीतरी प्रॉब्लेम होतच आहे माझ्याकडून. असो आता जाऊ द्या, काय करणार आता. तर इथे बघा पाण्यामध्ये जे बी काय मी टाकलं तर ते तुम्ही सगळंच पाहिलं मी काय काय टाकलं. तर लिंबू, मीठ, गोमूत्र आणि हळद टाकली आणि आता इथं पुसायला चालू आहे. खिडक्या वगैरे पुसायची तरी गरज नव्हती, कारण सारखं पुसण्यात येते. फक्त ही जी काच आहे ना शिवाजी महाराजांचा, तो हा जसा बसवला होता ना तसं कधीच पुसला नव्हता आजपर्यंत. आज फर्स्ट टाईम पुसायला चालू होता, कारण त्याच्यामध्ये पण काच असूनसुद्धा मध्ये जाळ्या झाल्या होत्या थोड्या थोड्या आणि काच पण थोडासा घाण झाल्याने वाटायला होता, त्यामुळे थोडासा स्प्रे टाकला आणि मग नंतर पुसायला चालू आहे. कारण आता कमीत कमी मला वाटतं दोन चार महिने दोन महिने तरी झाले असतील काच बसवले त्याला, त्यामुळे बसवल्यापासून त्याला काही बघितलंच नव्हतं. त्यामुळे आता आज बघायला चालू होतं माझं, म्हणजेच आमुष्या दिवशी बघायला चालू होतं. शिवाजी महाराजांची मूर्ती वगैरे थोडीशी क्लीन केली, कारण त्याच्यावर पण थोडा. तर आता तिकडली शिवाजी महाराजांची वगैरे सगळी सा साफसफाई झाली तिकडली आणि आता इकडं शिलाई मशीनवर पुसायला चालू आहे, कारण शिलाई मशीनची पण प्रत्येक अमावस्याला पूजा करते, साधे सिंपल का असेना पण करावीच लागते, कारण ती आपली लक्ष्मी आहे, त्यामुळे त्याची पूजा करावीच लागते प्रत्येक अमावस्याला. असं तरी आधीमध्ये रोज म्हणजे नाही करणं होत सारखं, पण अमावस्याला तरी करते मी. तर बघा इथं त्याच पाण्याने क्लीन करायला चालू आहे. जे पाणी मी हळद गोमूत्र वगैरे मिक्स केलं होतं त्याच पाण्याने प धुवायला चालू आहे, पुसायला. आणि अमावस्याला ना कधीतरी असं क म्हणजे सारखं तर नाही होत, पण कधीतरी टी व्हीचा काच म्हणा, आपल्या कपाटाचा काच म्हणा, तो सगळं पुसून घ्यावं त्या पाण्यानं, म्हणजे जो बी जे बी काही नकारात्मकता शक्ती आहे आपल्या घरात तर ते सगळी निघून जाते. त्यामुळे कधीतरी नवीन ठिकाणी जर हात पुसला ना तर जे बी काय आहे तर ते सगळं निघून जातं. त्यामुळे आज शिलाई मशीन पण त्याच पाण्याने पुसायला चालू होती. आणि कपाटाचा काच पण बराच घाण झाला होता, कारण लेकरांकडून ना त्याच्यावर काहीतरी कागद वगैरे काहीतरी चिटकला होता काचावर, त्यामुळे ते खूप बेकार दिसायला होतं. मग आज त्याला मी मुहूर्त लावलं. किती दिवस झालं बघत होते रोज ती काढून टाकू काढून टाकू म्हणून, पण मला काही होतच नव्हतं. तर फायनली आज त्याला मुहूर्त लागला. कारण लेकरं कसे असतात माहिती नाही का, मोठ्या मोठ्या जरी मुली असल्या ना तर तरी काही पण चिटकावतात बसल्या बसल्या आणि मग ते कुटाणा होतो काहीतरी दुसराच. तर ते काच पूर्ण खराब झाला होता. तर आज फायनली ते काच काच पण पूर्ण पुसून घेतला. टी व्हीचा पण काच होता तो पण पुसून घेतला आणि नंतर आता खालचा कोबा पुसायला चालू आहे. म्हणजे खाली कोका साधा सिंपल कोबा केलेला, त्याच्यावर मी कार्पेट टाकले. तर इथे बघा आता संध्याकाळचा टाईम झाला, दिवाबत्ती करायला चालू आहे. इथं अमावस्याच्या त्या संध्याकाळचा व्हिडिओ आहे, म्हणजे आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, अमावस्याच्या आदल्या दिवशीचा. आज संध्याकाळी पण रातभर अमावस्या राहणार होती, त्यामुळे एवढी साफसफाई आजच करून ठेवली, उद्याच्याला काही होणार नाही त्यासाठी. तर इथे दिवाबत्ती करायला चालू आहे माझी संध्याकाळी. संध्याकाळी काही जास्त वगैरे म्हणजे सेवा पहिली करत होती जास्त, पण आता नाही जास्त करत मी, कारण माझ्या शिलाईचा लोड वाढला आहे जास्त आणि मी सेवा जर करत बसले ना तर इकडे शिव शिलाईचा खूप म्हणजे खूप कमी होती शिवायची माझी शिलाई काम, त्यामुळे आता जास्त थोडी जास्त सेवा नाही करत मी, थोडी कमी केली आहे. पण इथून अजून चालू करेल आता थोडी थोडी काहीतरी. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणले होते की मी नवीन वर्षाचं बोलले होते की मी स्वामी सेवा लई कमी केली आहे म्हणून, त्यामुळे मी आता ह्या पुढच्यापासून कमी म्हणजे थोडी थोडी करणार आहे. तर असो आता इथं मला अमावस्या दिवशी येळ आमो वेळ अमावस्याला ना मला इथं शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या होत्या. तर ते कूट ऑलरेडी वाटून ठेवलेलं होतं भाजी बनवण्यासाठी, तर ते कूट खूप होतं, एवढं कूट पण आम्हाला लागलं लागणार नव्हतं, तर त्यामुळे मग त्याच्याच पोळ्या करायच्या होत्या. तर ना इथं गुळाची ढेप घेतली होती, तर म्हणलं चला त्यातच गूळ मिक्स करू आणि नंतर पोळ्या करू सकाळच्याला. तर इथे बघा मी गूळ एकदम बारीक करून घेतला आहे बतईने आणि त्यात आता मिक्स केला हातानेच, मिक्सरवरून वगैरे काही काढलं नाही. मिक्सरवरून जर काढलं असतं ना तर ते जे वाटलेलं वाटलेलं जे वाटण आहे शेंगदाण्याचं तर ते अजून जास्त बारीक झालं असतं. तर इथं आता तुम्ही म्हणत असाल की काय चालू एवढं सगळं काम झाले तरी काही ना काही चालूच असतं. तर इथं ना शिवानीचा कलर थोडा वरच्यावर काळाच दिसायला लागला. प्रत्येक म्हणतेच की शिवानी काळी दिसायली काळी दिसायली, म्हणलं चला शिवानी स्वतः तर कधीच काही करत नाही चेहऱ्यासाठी. तर ह्याच्यात ना त्यांनी दुधा दुधावरची जी साय आहे मलई काढून ठेवली होती डब्यामध्ये, म्हणजे त्यांच्या मांजरासाठी ठेवली होती ती खरं तर, म्हणजेच आमच्या मनूसाठी ठेवली होती. पण मनूने काही खाल्ली नाही, म्हणलं चला आता महागारी तर नाही टाकू शकत, उगं वाया कशाला घालवायचे, त्यामुळे म्हणलं मनानं खाल्ली पण नाही, त्यांनी फक्त काढून काढून ठेवली होती. म्हणलं चला त्याचा काहीतरी वापर करू आपण. तर त्याच मलाईमध्ये ना मी हळद आणि थोडासा मध टाकला आणि ते हलवलं बराच वेळ, जसे आपली क्रीम असते ना तर त्या पद्धतीने हलवून घेतलं बराच वेळ, म्हणजे ते पूर्ण आपल्या क्रीमसारखं एकदम मऊसूद झालं होतं. तर तेच आता शिवानी लावायला दिलं होतं मी. तर थोडाफार फरक पडला होता, खरंच छान वाटत होता चेहरा तिचा. तर तसं तर ती स्वतः ना कधीच काही करत नाही चेहऱ्यासाठी, तिच्याबरोबरच्या जे मुली आहेत ना तर एवढं करतात ना चेहऱ्यासाठी, खूप करतात. ती स्वतः येऊन मला सांगते, पण शिवानी स्वतः सांगते पण करत काही नाही.
तर आत्ता साडेदहा वाजलेत, आता साडेदहा वाजलेत.
शिवानीचं चालू आहे लेप करायला, लेप लावायला चेहऱ्याला. माझ्या चेहऱ्याला गरज आहे का? नाही गरज. <laughs> माझ्या चेहऱ्याला गरज आहे वाटतं एक एकदा, पण काय माहिती
काय लावायलीस ग?
नाही लागत एवढी, तरी लावा वाटते कारण सुरकुत्या आहेत चेहऱ्यावर माझ्या.
चालू.
सुरकुत्यासाठी मध लावावा लागतो म्हणे, जे शिवानी सांगते सारखं मध लावत जा मध लावत जा म्हणून. पण मला लई कंटाळा येतो लावायचा.
मुंग्याला घेऊन तोंड रस्ता गेली तू.
हां
काय काय
मुंग्या तोंड तोड तोड तिला नुसतं.
<laughs> उगं पाच मिनटं लावायचं असते, पण कसलं चिकट चिकट वाटतंय ते, मला नाही लावू वाटत, मला लई कंटाळा येते. पण ते सुरकुत्या कमी होत्यात मग चेहऱ्यावरच्या.
हा, उगा आपलं काय बी कोणी बी काय बी. पहिलं काय असलं होतं काय का काय पहिलं.
पहिलं मेकअप वगैरे काय नव्हतं, कुणी एवढं चेहऱ्याला लक्ष करत नव्हतं, पण आता किती माणूस चेहऱ्याला खालीवरी बघतोय आता.
पण पहिले लोक चांगले दिसत होते का सगळे म्हातारे?
सहज जरी कुठं जायचं म्हणलं तरी लगेच पार्लर गाठतात आता सगळेजण, पार्लरची वाट बघतात आता.
आपण नाही रे बाबा.
झालं का तुझं लेप लावून?
येस.
बघू बघू.
कानाला कानाला लावायचंय ना, कानाला.
अगं माय कसलं दिसायले गे,
हा
कसली दिसायला लागली, गोरा दिसतंय, मण्यासारखा कलर व्हायचा आहे पण शिवानीचा.
बाई बघ ना ग.
हम्म साडे दहा वाजले.
तुला यायचं का सांग ना.
राहिले का त्यात काही?
हाय ना हाय ना, तुझ्या तोंडाला पुरेल एवढं.
अगं पण मला गरज तर नाही, माझा चेहरा चांगला आहे.
अय तुला देणार नाही आम्ही. इकडे थोडं लवकर.
तर आता जेवण झालेत आमचे, आता साडे दहा वाजलेत.
सोड ना. गेल्यांदा हिला चापटत दे.
तर आता तीनदा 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 साडे दहा वाजले, साडे दहा वाजले.
चिकट चिकट लागून राहिलं, चिकट लागायले चिकट.
आता झोपायची तयारी चालू आहे, पण आता माझं हे अर्ध ब्लाऊज राहिले, ग गोपी बाया केलेत.
वाव मी किती छान दिसायली.
आता हे काय काय लावले,
मध
दुधावरची साय, मध आणि हळद. बेसन टाकलं असतं तरी चाललं असतं थोडंसं.
बेसनानं तर लई गोर होते.
असलं दिसायला चेहरा का माही. असला शिवानी कधीच काय कुटाणा करत नाही. असला जर कुटाणा केली असते तर आता थोडा तरी चेहऱ्यात बदल झाला असता तिच्या. पण आज फर्स्ट टाइम तिने चेहऱ्याला लेप केलाय. तिची मैत्रीण किती कुटाणे करते, किती गुरी आहे, तरी लागेल तेवढं लावते चेहऱ्याला काय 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 काय. पण ही काहीच करत नाही, आयतं करून द्यावं लागतं मग लावते काहीतरी, तरी मग दुसऱ्या वेळेस मग नाही करत.
मी natural beauty,
माहिती तर सगळी घेते, काय काय लावायचं काय नाही काय नाही सगळी माहिती काढते, पण स्वतः मग तर काहीच करणार नाही. असलं तर स्वभाव आहे हिचा
natural beauty, natural natural beauty mamma.
Natural. तर चला माझा ब्लाऊज शिवायचा एवढा, आता एवढं ब्लाऊज कंप्लीट झाल्याच्या नंतर मग मी झोपणार आहे. तर मला अकरा वाजतील आता झोपायला, एवढं कंप्लीट करून अकरा साडे अकरा वाजतील मला. तर चला बाय.